माननीय मुख्यमंत्री.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय नार्वेकर साहेबांनी जो विषय उपस्थित केलेला आहे, याच सभागृहामध्ये मी ही घोषणा केली होती की स्मार्ट प्रीपेड मीटर आम्ही लावणार नाही. त्यानुसार आपण स्मार्ट प्रीपेड मीटर हे लावणं रद्द केलं, त्याचे सगळे वर्क ऑर्डर रद्द केले. आता पोस्टपेड मीटर आपण लावतो आहोत, प्रीपेड मीटर आपण लावत नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला माझ्या लक्षात आणून द्यायचं आहे की हे जे काही आपण करतो आहोत याचं कारण काय आहे, तर आपणच एकटं कर करतोय असं नाही आहोत, देशातले सगळे राज्य हे करतायत. कारण केंद्र सरकारने आर डी एस एस नावाची जी स्कीम केली, या स्कीममध्ये सगळ्या राज्यांना मोठ्या प्रमाणात डिस्ट्रीब्युशन नेटवर्क सुधरवण्याकरता पैसे दिले आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही बेंचमार्क्स दिले. त्या बेंचमार्क्समध्ये त्यांनी सांगितलं की शंभर टक्के फीडर मीटर जे आहे हे अशा प्रकारे ई मीटर झाले पाहिजेत. त्याचप्रमाणे जे काही या ठिकाणी शंभर टक्के डी टी मीटर्स आहेत ते मीटरही आपण बदलले पाहिजेत आणि कंझ्युमर मीटर देखील आपण बदलले पाहिजेत. आणि म्हणून मग आपण देखील महाराष्ट्रामध्ये ही जी स्कीम आहे ही स्कीम दोन हजार वीस साली स्वीकारली आर डी एस एसची आणि केंद्र सरकार आपल्याला जवळपास याच्यामध्ये एकोणतीस हजार कोटी रुपये देत आहे. या मीटरवरही आपल्याला केंद्र सरकार वेगवेगळ्या प्रकारची सबसिडी देत आहे. उरलेले जे पैसे आहेत ते पैसे जे लोक मीटर लावणार आहेत हे मीटर लागल्यामुळे जी काही विजेची बचत होते त्या बचतीतनं ते पैसे वसूल होणार आहेत आणि दहा वर्षापर्यंत त्यांनी देखभाल करायची आहे, त्यामुळे कंझ्युमरवर याचा कोणताही परिणाम नाही आहे. आता पहिल्यांदा लोकांचं मत असं होतं की प्रीपेड मीटर लागल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बिलं वाढतील, अशा प्रकारची परिस्थिती कुठेही झाली नाही. आपण आपण जर बघितलं असेल तर जवळपास आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे काही प्रीपेड मीटर्स आहेत ते फीडर मीटर शंभर टक्के आपण लावले, सत्तावीस हजार आठशे सव्वीस. जे डिस्ट्रीब्युशन नेटवर्कचे मीटर आहेत त्यापैकी जवळपास चार लाखापैकी आता एक लाख शेहेचाळीस हजार मीटर आपले लागलेत. आणि कंझ्युमर मीटर जे आहेत या कंझ्युमर मीटरमध्येही दोन कोटी सदतीस लाखापैकी अडतीस लाख मीटर आपण लावलेले आहेत. पण आपण जर बघितलं तर एकूण या संदर्भात ज्या काही तक्रारी आल्या, एक टक्का फक्त तक्रारी आल्या आणि त्याचंही निरसन आपण पूर्णपणे केलं. मला हे सांगायचं आहे की आत्ता आपण जो नवीन टेरिफ ऑर्डर आणला, या नवीन टेरिफ ऑर्डरमध्ये जे लोकांनी प्रीपेड मीटर लावलेलं आहे, प्रीपेड नाही, ज्या लोकांनी स्मार्ट मीटर, प्रीपेड नाही, ज्या लोकांनी स्मार्ट मीटर लावलेलं आहे, पोस्टपेड स्मार्ट मीटर, त्यांना नवीन टेरिफ ऑर्डरमध्ये आपण ते सोलर अवर्समध्ये जेवढी वीज वापरतील त्या विजेवर दहा टक्के सूट दिलेली आहे. त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर यापूर्वी आपले सत्तर टक्के ग्राहक जे आहेत हे शंभर युनिटच्या आतले आहेत. या ग्राहकांना आठशे पंच्याहत्तर रुपयाचा त्या ठिकाणी जो काही आहे तो बिल येत होतं, ते आता आठशे पंच्याहत्तर रुपयाच्या ऐवजी त्यांना जे बिल आहे हे साधारणपणे सातशे चौऱ्याऐंशी रुपये किंवा इफेक्टिव्हली आठशे आठ रुपये हे त्यांना बिल येणार आहे. म्हणजे जवळपास पूर्वीच्या पेक्षा ऐंशी रुपयांनी त्यांचं बिल कमी करतो, ते कमी झालेलं आहे. त्यामुळे आपण जर बघितलं किंवा पन्नास युनिटवाल्यांना देखील आपण जर बघितलं तर चारशे चौवेचाळीस रुपये त्यांना बिल यायचं, ते चारशे चार रुपये झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी स्मार्ट मीटर लावल्यानंतर बिल वाढतील वगैरे अशा प्रकारची जी शक्यता होती असं कुठेही घडलेलं नाही. या उलट आपण त्याच्यामध्ये कन्सेशन दिलेलं आहे आणि लोकांनीही, आणि आपण याच्यामध्ये लोकांना कुठलंही कंपल्शन केलं नाही. आपण लोकांना सांगितलं त्यांच्या मर्जीवर ती ही मीटर्स लावली, लोकांनी ती लावू दिली. आता त्यातनं मोठ्या प्रमाणात सॅटिस्फॅक्शन लोकांचं होत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता प्रीपेड मीटर, प्रीपेड नाही, स्मार्ट मीटरच्या संदर्भात हा जो काही मुद्दा आहे हा मुद्दा जवळपास निकाली निघालेला आहे.